बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या ब्रह्मांडाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या ब्रह्मांडामध्ये 14 लोक आहेत, ज्यांना भुवन देखील म्हटले जाते. तर हे 14 लोक म्हणजे आपली पृथ्वी आणि पृथ्वीच्या वरील 7 हे ऊर्ध्वगतीचे लोक आणि खालील 7 हे अधोगतीचे लोक आहेत. चला तर मग वेळ न घालवता आपण याला सुरुवात करूया. तर पहिला जो आहे आपला भूलोक, ज्याला धरतीलोक, पृथ्वीलोक किंवा मृत्यूलोक देखील म्हटले जाते. भूलोक म्हणजे आपल्या धर्तीवरील जीवन हे 5 तत्वांचे असते. मृत्यूनंतर माणसाच्या शरीरामधील स्थूल तत्व म्हणजे जल आणि पृथ्वी तत्व हे नष्ट होते आणि आत्मा सूक्ष्म शरीर धारण करतो. या सूक्ष्म शरीराला या डोळ्यांनी आपण पाहू शकत नाही. सूक्ष्म शरीर म्हणजे आकाश, अग्नी आणि वायू या 3 तत्वांचे बनलेले असते. आत्मा जेवढा तमोप्रधान असतो तेवढे त्याच्यामध्ये वायुतत्व हे जास्त असते आणि वायुतत्व जास्त असल्या कारणामुळे त्याचे सूक्ष्म शरीर हे जड होते. त्यामुळे आत्मा वरील आयामामध्ये जाऊ शकत नाही. आता पृथ्वीच्या वरील जो आयाम आहे तो म्हणजे भुवर्लोक, ज्याला पितृलोक सुद्धा म्हटले जाते. हा लोक कित्येक खगोलीय पिंडांचा एक संग्रह आहे. त्यामध्ये ध्रुवलोक, सप्तर्षी लोक, राशी नक्षत्र, चंद्रलोक, सूर्यलोक यांचा समावेश होतो. आधी सांगितल्याप्रमाणे जर वायुतत्व जड असेल तर सूक्ष्म शरीर देखील जड होते. त्यामुळे आत्मा या वरील लोकांमध्ये जाऊ शकत नाही. परंतु तपस्या केल्यामुळे सूक्ष्म शरीरामध्ये परमप्रकाश येतो आणि वायुतत्व हे कमी होते आणि आकाशतत्व हे वाढते. त्यामुळे वरील आयामामध्ये म्हणजे या भुवर्लोकामध्ये जाण्याची शक्ती त्या आत्म्यामध्ये येत असते. परंतु जर तमोप्रधान आत्मा हा मृत्यूनंतर आपल्या घरामध्ये किंवा आपापल्या धर्मस्थानामध्ये असेल तर त्याच्या आत्म्यामध्ये शक्ती येत नाही ना. आणि जर आत्मा खूपच पापी असेल तर तो प्रेतयोनीमध्ये जातो आणि तो कधीही मोक्षाचा विचार करू शकत नाही. पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण हे 200 किलोमीटरपर्यंतच आहे. त्यामुळे असे आत्मे पृथ्वीच्या वरील 200 किलोमीटरपेक्षा वरती जाऊ शकत नाहीत. ते आपले भोग, लालसा, स्थूल वस्तू, आपले नातेसंबंध यांमध्येच अडकल्यामुळे अशा आत्म्यांचे सूक्ष्म शरीर हे कमजोर होते आणि मग ते जन्ममरणाच्या चक्रामध्ये अडकले जातात. त्यामुळे ज्यांना केवळ परमात्म्याची ओढ असते असे आत्मेच वरील आयामांमध्ये जाऊ शकतात. भुवर्लोकामध्ये कित्येक आत्मे हे वसलेले आहेत, जे सात्विक आहेत, जे नेहमी प्रभूच्या स्मरणामध्ये राहतात. सूक्ष्म जगतामध्ये चांगले आत्मे हे अशा चांगल्या आत्म्यांना हिमालयामध्ये नेऊन तपस्या करून घेतात.
हिमालय, कैलास मानसरोवर, बद्रीनाथ, केदारनाथ अशा पवित्र स्थानांवरती वायुमंडळ हे चांगले असते. तेथे वायुतत्व हे शुद्ध आणि चांगले असते, त्यामुळे तेथे शांतीची अनुभूती येते आणि त्यामुळे आत्मा हा शक्तिशाली होतो. त्याचे वायुतत्व हे चार्ज होते आणि त्यामुळे त्याच्या सूक्ष्म शरीराची सुद्धा नुकसान भरपाई होत असते. हिमालयामध्ये खूप सारे सूक्ष्म आश्रम आहेत ज्यांना आपण या डोळ्यांनी पाहू शकत नाही आणि अशा आश्रमांमध्ये आत्मे हे आपापले गोळे करून राहत असतात. काही गोळ्यांमध्ये 5000, काही गोळ्यांमध्ये 10,000 असे आत्मे तपस्या करत असतात, तर काही गोळ्यांमध्ये लाखोंच्या संख्येने तपस्या करत असतात आणि तपस्या केल्यामुळे त्यांचे वायुतत्व आणि अग्नितत्व हे चार्ज होते. येथे शुद्ध हवा असल्यामुळे सूक्ष्म शरीराची सुद्धा नुकसान भरपाई होते, परंतु येथे कारण शरीराला चार्ज करू शकत नाही, कारण कारण शरीर हे अनंत जन्मांच्या कर्मांमुळे बनलेले असते. अनंत जन्मांच्या सर्व कर्मांच्या नोंदी या कारण शरीरामध्ये असतात. त्यामुळे कारण शरीराला जर चार्ज करायचे असेल, आपल्या विकर्मांचा विनाश करायचा असेल तर पुढे कारण जगतामध्ये जावे लागते, ज्यामुळे आकाशतत्व हे वाढत असते. पूर्वीच्या काळी आत्मे हे या पितृलोकामध्ये राहून धर्तीवर पुन्हा जन्म घेण्यासाठी प्रतीक्षा करत असत, परंतु आजकाल आत्म्याजवळ एवढी सुद्धा शक्ती नाही की ते पितृलोकापर्यंत जाऊ शकतील. मृत्यूनंतर जे श्राद्ध केले जायचे ना, ते या आत्म्यांसाठी केले जायचे, परंतु आता असे होत आहे की आत्मा हा शरीर सोडल्यानंतर आपल्या वासनांमुळे धरतीच्या वायुमंडळामध्येच फिरत असतो. भुवर्लोकापासून वरील जो लोक आहे तो आहे स्वर्गलोक. याचा विस्तार हा 14 लाख योजन आहे. मनुष्याने केलेल्या पुण्य आणि पापानुसार धर्मराज हे स्वर्ग आणि नरकाचा अवधी निर्धारित करत असायचे. स्वर्गलोकामध्ये हे 3 तत्वांचे शरीर असते, म्हणजेच अग्नी, वायू आणि आकाश याचे शरीर असते. जल आणि पृथ्वी तत्व तेथे नसते. त्यामुळे 3 तत्वांमध्ये हलके थोडेसे सुख हे मिळत असते. स्वर्गलोकामध्ये आपले देवी देवता राहायचे. स्वर्गलोकाचा एक दिवस म्हणजे पृथ्वीवर एक वर्ष असते. पृथ्वीवर जशी स्थूल माया आहे तशी स्वर्गामध्ये सूक्ष्म माया आहे, कारण तेथे सुद्धा काम, क्रोध, लोभ, मोह, राग, द्वेष हे सर्व विकार असतात. फरक एवढाच आहे की तेथील शरीर हे 3 तत्वांचे आणि पृथ्वीवरील शरीर हे 5 तत्वांचे असते. चांगले कर्म करणाऱ्या आत्म्यांना स्वर्गाचे सुख किंवा भोग भोगण्याची अनुमती ही मिळायची, पण जेव्हा त्यांचे पुण्याचे खाते संपते तेव्हा त्यांची शक्ती कमी होत जाते आणि त्यांना पुन्हा धरती लोकामध्ये पाठवले जाते.
त्यामुळे स्वर्गलोकाची अपेक्षा कोणी करू नये, कारण स्वर्गलोकाचे सुद्धा आयुष्य असते ना. ब्रह्मांचा एक दिवस म्हणजे कल्पप्रलय असते. तर कल्पप्रलय झाल्यानंतर भूलोक, भुवर्लोक आणि स्वर्गलोक हे नष्ट होत असतात आणि ब्रह्माजींच्या दुसऱ्या दिवसामध्ये पुन्हा ते नव्याने बनले जातात. स्वर्गलोकाच्या वरील लोक आहे महर्लोक. याचा विस्तार 1 करोड योजन आहे. स्वर्गलोकामध्ये जसे भोग असतात तसे महर्लोकामध्ये भोग नसतात. येथील आत्मे हे ज्ञानी असतात. येथील शरीर देखील स्वर्गलोकापेक्षा चांगले असते. येथील आत्मे हे आपापल्या समूहामध्ये राहत असतात आणि सोबत ते पुरुषार्थ करत असतात. महर्लोकामध्ये सुद्धा सूक्ष्म दुनिया आहे. अग्नी, वायू आणि आकाशची दुनिया आहे. परंतु येथील लोकांमध्ये जे भोगाचे अणू असतात ते नसतात. येथे आत्मे वरील लोकांमध्ये जाण्यासाठी तप करतात. येथे ऋषी समान आत्मे राहतात. ते तपस्या करत असतात. महर्लोकाच्या वरील लोक आहे तो जनलोक आणि जनलोकाचा विस्तार हा 2 करोड योजन आहे. हे संतांचे निवासस्थान मानले जाते. जन म्हणजे लोकांचा समुदाय, म्हणून याला जनलोक असे म्हटले जाते. पृथ्वीप्रमाणे येथे देखील गृहस्थी जीवन हे व्यतीत करतात, परंतु धरतीसारखे भोगी लोक येथे नसतात. येथे वरील लोकांमध्ये जाण्यासाठी तपश्चर्या करत असतात, पुरुषार्थ करत असतात. विविध धर्म, मठ, पंथ असणारे आत्मे देखील येथे असतात. जनलोकामध्ये महान गुरु, संत राहत असतात आणि भूलोकाच्या कल्याणासाठी ते खाली अवतरित होत असतात. या सूक्ष्म जगतामध्ये सुद्धा अनेक स्तर आहेत आणि या अनेक स्तरांमध्ये अनेक धर्मांचे, 3 तत्वांचे मंदिर, मस्जिद, चर्च आणि आश्रम देखील आहेत. जनलोकामध्ये पृथ्वीसारखे गाव, शहर, घर, पर्वत, नदी सर्व काही असते, परंतु हे सर्व 3 तत्वांचे असते. येथील वायुमंडळ हे खालील लोकांपेक्षा हलके असते, त्यामुळे आत्म्याला येथे आराम मिळतो. जनलोकामधील एक दिवस हा धरतीच्या 100 वर्षांबरोबर असतो. जनलोक हे महाकल्प प्रलयापर्यंत अस्तित्वामध्ये असते. येथील आत्मे हे देवतांची तपश्चर्या करत असतात, जसे विष्णू, शिव, शक्ती यांची उपासना करत असतात. येथे विविध धर्मांचे धर्मपिता, गुरु, गोसावी हे राहत असतात आणि आपापले धर्म आणि अनुयायांना ते मदत करत असतात. म्हणजे आपला धर्म, मत यांचा प्रचार होण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. जनलोकाच्या वरील लोक आहे हा तपलोक. तपलोक हा जनलोकाच्या तुलनेने दुप्पट असतो. म्हणजे तपलोकाचा विस्तार हा 4 करोड योजन म्हणजे 40 करोड किलोमीटर आहे.
येथील एक दिवस म्हणजे धरतीच्या 10,000 वर्षांबरोबर असतो. तपलोक या नावाप्रमाणेच येथे तपस्येची दुनिया असते. येथील आत्मे तपस्या करत असतात, एकमेकांकडे बघत सुद्धा नाहीत. आपापल्या इष्टदेवतांच्या तपस्येमध्ये लीन असतात. कोणी विष्णू, शिवशक्ती यांच्या तपस्येमध्ये असतात. येथील वायुमंडळ हे खालील लेयर्सपेक्षा जास्त शक्तिशाली असते. आत्मा जसजसे वरील आयामामध्ये जातो तसतसे आत्म्याची शक्ती ही वाढत जाते. आत्म्याची शक्ती वाढण्याचे कारण असे की त्याच्या शरीरामध्ये जे वायुतत्व असते ते कमी होऊ लागते आणि त्याच्या शरीरामधील आकाशतत्व हे वाढू लागते. आकाशतत्व वाढल्यामुळे आत्मा हा वरील आयामामध्ये जाऊ शकतो. तपलोकाच्या वरील लोक आहे तो सत्यलोक. सत्यलोक आणि ब्रह्मलोक एकच आहेत का? तर याचे उत्तर आहे नाही. ब्रह्मापुरीमधील सर्वात खालील जो लेअर आहे किंवा स्तर आहे त्याला सत्यलोक म्हणतात. ब्रह्मापुरीमध्ये असे खूप लेयर्स आहेत जेथे खूप तपस्वी आत्मे राहतात आणि ब्रह्मापुरीमध्ये हे ब्रह्मा आणि सरस्वती राहतात. जसे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे की ब्रह्माद्वारे सृजन हे केले जाते. ब्रह्माजी सप्तर्षींचे सृजन करतात आणि सप्तर्षींनी या 7 लोकांची रचना केलेली आहे. ब्रह्मदेवांचा आत्मा हा परम आकाशाचा बनलेला असतो. ब्रह्मापुरीमध्ये आल्यानंतर सूक्ष्म शरीराचा हिशोब हा पूर्ण होत असतो. जे आत्मे आकाश तत्वांचे बनलेले आहेत त्यांची यात्रा ब्रह्मापुरीपर्यंत पूर्ण होते आणि आकाश तत्वापासून बनलेले आत्मे त्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही, कारण ब्रह्मापुरीच्या पलीकडे परम तत्वांची दुनिया आहे आणि त्याच्याही पुढे परम प्रकाशाची दुनिया आहे. ब्रह्मापुरी आणि पृथ्वी यांच्या वेळेमध्ये खूप अंतर आहे. ब्रह्मांचा एक दिवस म्हणजे पृथ्वीवर 1 लाख वर्षे होतात असे आपल्या पुराणांमध्ये देखील सांगितलेले आहे. ब्रह्मलोकाचा विस्तार हा 8 करोड योजन आहे. जे आत्मे परम आकाश तत्व आणि परमप्रकाशापासून बनलेले आहेत त्यांना पुढे विष्णुपुरीकडे जाण्यासाठी तपस्या करावी लागते आणि मग त्यांची पुढील यात्रा ही सुरू होते. ब्रह्मापुरीनंतर पुढचे जे लोक आहेत ते आहे विष्णुपुरी. विष्णुपुरीला वैकुंठ देखील म्हटले जाते. भगवान विष्णू आणि लक्ष्मी हे अन्य सहयोगींबरोबर येथे निवास करतात. वैकुंठामधील वायुमंडळामध्ये 50% परमतत्व असतात. परमतत्व म्हणजे परम आकाश, परम वायू आणि परम अग्नी यांचे एकत्रित प्रमाण हे 50% असते. त्यामुळे येथे परमसुख असते आणि उरलेली 50% ही तत्वांची असतात. तत्व म्हणजे आकाश, वायू आणि अग्नी. अशा प्रकारे विष्णुलोकामध्ये 50% परमतत्व आणि 50% तत्व असतात. त्यामुळे विष्णुपुरीमध्ये फक्त तत्वांनी बनलेले आत्मे येऊ शकत नाहीत. येथे परमतत्वांनी बनलेले आत्मेच येऊ शकतात.
विष्णुपुरीमध्ये सुद्धा वेगवेगळे धाम आहेत, जसे गोलोक आहे जेथे राधाकृष्णांचे एक रूप असते, जेथे रासलीला देखील होत असते. एका मोठ्या गोळ्यामध्ये राधाकृष्णांचा निवास असतो. तसेच तेथे साकेतधाम देखील आहे, जेथे आकारी रूपामध्ये राम, लक्ष्मण, सीता यांचे निवास असते. आणि सर्वांना हे ऐकून नवल वाटेल की राम मंदिरामध्ये जी प्रतिष्ठापना झाली त्यावेळेस राम, लक्ष्मण, सीता यांचे आकारी रूप हे राम मंदिरामध्ये प्रतिष्ठापना करण्याच्या वेळी ते आले होते. त्यामुळेच राम मंदिरामधील जी रामांची मूर्ती आहे ती सजीवन झाली होती. बापूजींनी आपल्याला याचे रहस्य सांगितलेले आहे. राम मंदिराची प्रतिष्ठापना याबद्दल बापूजींचा एक खूप छान व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. विष्णुपुरीमध्ये निवास करणाऱ्या आत्म्यांना पृथ्वीवर काय होणार आहे हे माहीत असते. विष्णुपुरीलाच कारण जगत देखील म्हणतात. येथील आत्मे हे सूक्ष्म जगतवाल्या आत्म्यांना दिशा हे देत असतात आणि मदत देखील करतात. विष्णुपुरीमध्ये कारण शरीराचा हिशोब पूर्ण करूनच आत्मा हा शिवपुरीमध्ये जाऊ शकतो. विष्णुपुरीनंतर जो लोक आहे तो आहे शिवपुरी. शिवपुरीला महाकारण जगत देखील म्हणतात. शिवपुरीमध्ये 100% परमतत्वांची दुनिया असते, म्हणजे परम आकाश, परम वायू आणि परम अग्नी याची दुनिया असते. येथे तत्व नसतात. शिवपुरीमध्ये शिवशक्ती हे आकारी रूपामध्ये राहत असतात आणि ते साऱ्या ब्रह्मांडाला हे चालवतात. येथे जी शक्ती असते तिला आदिशक्ती देखील म्हटले जाते, कारण ती आपल्या शक्तीने ब्रह्मांडाचे परिचालन हे करत असते. येथे देखील पर्वत, नद्या असतात, परंतु त्या सर्व परमतत्वांच्या असतात. आत्मा हा बराच काळ शिवपुरीमध्ये राहून परमसुख भोगल्यानंतर तो परमशांतीला शोधतो आणि परमशांती प्राप्त करण्यासाठी त्याला निराकारी शिवाचे स्मरण करावे लागते आणि मग आत्मा हा परमधामामध्ये जाऊ शकतो. शिवपुरीनंतर जे सर्वोच्च लोक आहे ते आहे परमधाम. परमधामालाच सर्वोच्च स्थान हे म्हटले जाते. याला अमरलोक सुद्धा म्हटले जाते. निराकारी शिव हे परमधामामध्ये राहत असतात. परमधामामध्ये आत्मा हा भावातीत, कर्मातीत, निराकारी, कैवल्य अवस्थेमध्ये, परमशांतीमध्ये, परमसुखाच्या अवस्थेमध्ये असतो. जसे आपणाला माहीत आहे ना की शिवाची तीन रूपे आहेत, एक निराकारी, आकारी आणि साकारी. निराकारी हे परमधामामध्ये असतात, आकारी हे शिवपुरीमध्ये असतात आणि त्यांचे साकारी रूप म्हणजे शंकर, महादेव हे हिमालय पर्वतामध्ये असतात. निराकारी शिव हे शिवशक्तीद्वारे आणि शिवशक्ती हे ब्रह्माद्वारे सृजन, विष्णूद्वारे पालना आणि शंकराद्वारे विनाश हे करवून देत असतात. परमधामामध्ये केवळ परमप्रकाशाने बनलेले आत्मे जाऊ शकतात. परम आकाशाने बनलेले आत्मे देखील जाऊ शकत नाहीत. तेथे गेले तर ते त्या प्रकाशामध्ये विलीन होऊन जातात.
जेव्हा आत्म्याला मुक्ती हवी असेल तर तो या परमात्म्यामध्ये सामावला जातो आणि त्याचे अस्तित्व हे संपते. आपल्या परमधामामध्ये जेव्हा एक सेकंद होतो तेव्हा पृथ्वीवरती 25 लाख वर्षे होत असतात. त्यामुळे वेळेमध्ये किती अफाट फरक आहे हे आपल्याला जाणवले असेल. तर हे झाले पृथ्वीपासून वरील हे ऊर्ध्वगतीचे लोक. आणि पृथ्वीच्या खाली अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ हे 7 पाताळ लोक आहेत, जे प्रत्येकी 10,000 योजन अंतरावरती आहेत. आणि त्याच्या खाली 55 करोड नरक हे आधी असायचे, जे आता अस्तित्वामध्ये नाही. त्या पाताळ लोकांचे काय झाले हे आपण एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये समजावून घेऊयात. असे हे आपले ब्रह्मांड एक प्रकाश वर्षामध्ये स्थित आहे, परंतु अशी अनंत कोटी ब्रह्मांडे सांगितली जातात. त्यामुळे जर एक ब्रह्मांड हे निराकारी शिवाने बनवले असेल तर अशी अनंत कोटी ब्रह्मांडे त्या त्या ब्रह्मांडामधील निराकारी शिवाने बनवलेली असतील. आणि त्या त्या ब्रह्मांडामध्ये जशी शिवनी रचना केली आहे त्याप्रमाणे तेथील सृष्टी देखील वेगळी असेल. आता या सर्व लोकांची माहिती ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये हा विचार आला पाहिजे की आपल्याला या पृथ्वी लोकामध्ये अडकायचे नाही आहे. आपल्याला आपली यात्रा ही ऊर्ध्वगतीने परमधामापर्यंत करायची आहे, जेथे आपल्याला परमसुख आणि परमशांती मिळेल. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचवा, जेणेकरून सर्वांना आत्मजागृतीकडे वळण्यासाठी मदत होईल. बेहदची परम महाशांती.
हद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति।